काळोखाची सावली. ही फक्त एक हॉरर स्टोरी नाहीये, म्हणजे भीतीदायक कथा नक्कीच आहे, पण त्याहून अधिक काहीतरी आहे. मानवी मनात काय चालतं, त्याचे अंधारे कोपरे यावरची एक सायकोलॉजिकल थ्रिलर आहे असं म्हणूया.
ही कथा नुसती भूत प्रेत वगैरे याच्या पलीकडे जाते. आपल्या आतली भीती, असुरक्षितता आणि हो, नात्यांमधली गुंतागुंत यावर जास्त फोकस करते.
हो, कथेची सुरुवात होते एका जुन्या वाड्यात. खूप जुना वाडा आणि तिथे एक नुकतंच लग्न झालेली तरुणी राहायला येते. तिचं नाव नाहीये, पण ती मुख्य पात्र आहे. मग तिथे काहीतरी विलक्षण घडायला लागतं, म्हणजे विचित्र आवाज येणं, सावल्या दिसणं, काहीतरी अमानवी शक्ती असल्यासारखं वाटणं.
अंधारात हलणाऱ्या सावल्या, कोमेजलेली फुलं, अचानक येणारे आवाज.
हो. बरोबर.
आणि त्या वाड्याचा एक गूढ भूतकाळ आहेच. हे सगळे घटक मिळून मनात भीती निर्माण करतात, हळूहळू.
यालाच आपण स्लो बर्न हॉरर म्हणतो का?
हो, म्हणता येईल. स्लो बर्न भय म्हणजे भीती लगेच टोकाला जात नाही, पण ती हळूहळू वाढत जाते आणि ती जास्त परिणामकारक ठरते असं मला वाटतं. जास्त काळ मनात राहते.